जन्माला आल्यानंतर बऱ्याच घरांमध्ये सगळ्यात पहिले जे काही तयार होते ती कुंडली कुंडलीवरून भविष्य हे याला कदाचित हजारो वर्षांची परंपरा असेल शेकडो नाहीच हजारो वर्षांचीच परंपरा असेल आणि त्यामुळेच ही कुंडली ना सर्वव्यापी आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही कारण भारतासारख्या देशामध्ये मुलाचं नाव नंतर ठरतं बारशाला पण त्याची कुंडली ही माझ्यामध्ये पाचवीलाच त्याची तयार झालेली असते मग ही जी कुंडली आहे जी आपल्या जीवनावर एवढा परिणाम टाकत असते ह्या कुंडलीविषयी आज आपण बातचीत करणार आहोत आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत मानसिक काळी मानसिक काळी या ज्योतिषी आहेत अनेक वर्ष त्या या क्षेत्रात काम करत आहेत मॅडम सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत मला सांगा कुंडलीमध्ये जी बारा घरं असतात ह्या बारा घरांचं जे महत्त्व आहे त्याविषयी सांगा मी असं म्हणेन सर की बारा ग्रह जे ग्रह असतात कुंडलीमध्ये ते म्हणजे एक अख्खा जिल्हा असतो आणि त्या जिल्ह्यातले बारा म्हणजे बारा तालुके असतात कारण ते बारा ग्रह तुमच्या आयुष्याचा एक परिपूर्ण एक असतो तो म्हणजे एक प्रवास दर्शवतात प्रत्येक घर वेगवेगळ्या गोष्टी रिप्रेझेंट करतात पत्रिका जी निघते तुम्ही ज्या मोमेंटला जन्मला आहात त्या मोमेंटला आकाशात ग्रह ताऱ्यांची जी काही परिस्थिती असेल जे काही नक्षत्र असेल त्याचं चरण असेल जी काही राशी असेल त्या राशीप्रमाणे ती कुंडली मांडली जाते आणि त्या त्या वेळेची कुंडली ती बनली जाते त्या कुंडलीमध्ये तुमचं एक राशी Uh, कुंडली असते चंद्र राशीवरनं ती रिप्रेझेंट होते आणि एक लग्न कुंडली असते कुंडल्या खूप असतात नौमांश असतं डी टेन असतं डी ट्वेल असतं बऱ्याचशा कुंडल्या बनतात पण त्याच्यातल्या मेन दोन कुंडल्या बघितल्या जातात ते म्हणजे चंद्र चंद्र राशीनी राशी कुंडली आणि एक लग्न कुंडली अशा दोन कुंडल्या जबरदस्त आपण परीक्षण करू शकतो त्याचं किंवा त्याच्यावरनं स्वतःचा जीवनाचा एक प्रवास ठरवू शकतो ती जी बारा ग्रह आहेत ती ग्रह प्रत्येक ग्रहाला पण रिप्रेझेंट येत आहेत तुमचं पहिलं आपलं घर हे स्वतःला रिप्रेझेंट करतं दुसरं घर तुमचं धन कुटुंबाला रिप्रेझेंट करतं तिसरं घर तुमचं पराक्रम रिप्रेझेंट करतं तुमची भावंड रिप्रेझेंट करतं चौथं घर हे तुमच्या आईचं घर मानलं जातं आणि तुमच्याकडे असलेली प्रॉपर्टी इस्टेट जमीन वाहन याला रिप्रेझेंट करतं पाचवं घर जे आहे ते तुमच्या संततीला आणि तुमच्या एज्युकेशनला रिप्रेझेंट करतं तुमच्या प्रेम प्रकरणं तुमच्यामध्ये असलेल्या काही पूर्व प्रारब्ध कर्मसंचित ते पाचवं घर दाखवतं सहावं घर रोग ऋणक्षा शत्रूला रिप्रेझेंट करतं की तुम्हाला आजार कुठले होऊ शकतात ऋण होऊ शकतं का शत्रू कुठल्या प्रकारचे असू शकतात या सगळ्या गोष्टी त्या घरावरून आपल्याला कळतील सातवं घर हे पार्टनरचं घर आहे तुमची पार्टनरशिप बिझनेसची असू दे किंवा स्वतःची वैयक्तिक पर्सनल नवरा किंवा बायको याला रिप्रेझेंट करतं सातवं घर आठवं घर आम्ही जे म्हणतो ते म्हणजे आपण म्हणतो की तुमच्या परावर्तनाचं घर आहे ते आठवं घर हे आपण म्हणू की आठवं घर हे तुमचं ट्रान्सफॉर्मेशनचं घर आहे त्याच्यामध्ये तुमचे सासू सासरे कारण पार्टनरचं कुटुंब म्हणजे सासू सासरे पण त्याच्यावरनं बघितले जातात तुम्हाला मिळणारी वडिलोपार्जित संपत्ती तुम्हाला असलेलं गूढ नॉलेज अक्कळ नॉलेज हे सुद्धा आठव्या घरातनं समजलं जातं नववं घर हे भाग्याचं घर आहे नवव्या घराला भाग्यस्थान म्हणलं जातं आणि त्याची मालकी असते गुरुकडे गुरुनी स्वतःला दोन घरं ठेवली आहेत एक नववं आणि एक बारावं बारावं घर मोक्षाचं घर आहे आणि त्याच्यामध्ये जे दहावं आणि अकरावं घर आहे ते कर्माचं आणि तुमच्या प्रॉफिट अँड लॉसचं घर म्हणजे अकरावं घर तुमच्या इच्छापूर्तीचं घर म्हणजे अकरावं घर हे दोन घर शनीला रिप्रेझेंट करतात त्यामुळे कर्माचं फळ परत जे मिळतं ते गुरुच्या मार्फतच मिळतं तुम्ही ह्या दोन घरात जी कर्म करणार आहात दहाव्या घरातलं कर्मस्थान आणि अकराव्या घरातली इच्छापूर्ती ही शनीला रिप्रेझेंट होते शनी कर्मफलदाता आहे पण हे दोन जी घरं आहेत भाग्यस्थान आणि मोक्षस्थान हे ज्याला कळलं त्याला आयुष्यातचं सगळं सार कळलं ज्याला गुरु कळला त्याला बाकीच्या गोष्टी कळल्या कारण मोक्ष शेवटी गुरुच देणार आहे त्यामुळे कर्माचं फळ मोक्षांकडून मिळतं बाराव्या घराला प्रत्येक घराला राशी आहेत प्रत्येक घराचे एक वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत एक नंबरपासून बारा नंबरपर्यंत त्या राशी रिप्रेझेंट होतात तर बाराव्या घरात रास येते मीन आणि नवव्या घरात रास येते धनू या दोन्ही राशी गुरुला रिप्रेझेंट करतात आणि दहावं घर म्हणजे मकर आणि अकरावं घर म्हणजे कुंभ हे दोन्ही येतात शनीच्या अंडर त्यामुळे शनी तुमच्याकडनं कर्म करून घेणार आणि गुरु तुम्हाला त्याचं फळ देणार भाग्य ज्याला उजळलं त्याच्याकडनं कर्म चांगले होतात आणि त्यांना मोक्ष चांगला मिळेल हे पत्रिकेचं सा सार आहे या पत्रिकेतनं तुम्हाला खूप जास्त तुमचे इव्हेंट्स कळतात तुमच्यामध्ये असणाऱ्या गोष्टी कळतात की बाबा ह्या या गोष्टी घडू शकतात तर त्याच्या अगोदर प्रिकॉशनेटली तुम्ही त्याच्यावरती काम पण करू शकता कुंडली खरच पॉवरफुल असते म्हणजे ज्यांना या क्षेत्रातली माहिती आहे ज्यांनी या क्षेत्रातलं ज्ञान मिळवलेलं आहे आपलं आयुष्य अख्खं आयुष्य या क्षेत्राला वाहून देणारे अनेक लोक आहेत आणि त्यांचं ज्ञान जे असतं हे त्याला फक्त सलाम करावं असं वाटतं पण मला सांगा की खरंच आपण कुंडलीवरनं भविष्यात घडणाऱ्या घटना सांगू शकतो आता समजा तुमचं गोचर कुठे चाललंय गोचर म्हणजे काय की आता वर्तमान परिस्थितीत कुठले ग्रह कुठल्या राशीत बसले आहेत याला गोचर म्हणतात तुमची पत्रिका तुम्ही जन्मला त्या दिवशी जी बनली ती बनली पण आत्ताच्या घडीला काही घर वेगवेगळ्या ग्रह वेगवेगळ्या ठिकाणी गोचर करतायत तर तुमच्या कुंडलीत ते कुठं बसले आहेत आणि ते कशाचे मालक आहेत ते बघतायत कुठं त्यांची दृष्टी कुठे पडली आहे प्रत्येक ग्रहांना दृष्ट्या आहेत प्रत्येकाला सातवी दृष्टी ही कॉमन आहे पण गुरुच्या दृष्ट्या वेगळ्या शनीच्या दृष्टी शनीची दृष्टी पडते तीन सात दहा या घरांवर तर आता शनी जिथे बसला आहे पण तो दृष्टी कुठे टाकतो आहे हे जर का बघितलं तर त्या दृष्टीमध्ये गुरुच्या दृष्टीमध्ये अमृत आहे आणि शनीच्या दृष्टीमध्ये थोडासा त्रास आहे तर ह्या तीन घरांवरती जर का दृष्टी पडली आता जर का बघायला गेलं तर शनी कुंभेला आहे थोड्या दिवसात तीन महिन्यात तो मिनेला जाईल तर त्याच्या पुढची रास आणि मागची रास ह्या ज्या दोन राशी आहेत यांना आता साडेसाती चालू होईल म्हणजे तो आता मकरेला सोडेल आणि कुंभ मीन आणि मेशेला साडेसाती चालू होईल तर ह्या तीन राशी थोड्या अफ्लिक्टेड होतील ते त्यांच्या जे घरात बसले आहेत ते ग्रह थोडे अफ्लिक्टेड होतील आता तुम्हाला कुठल्या दशा चालू आहेत कुठली महादशा चालू आहे त्याला आंतरदशा कुठली आहे त्याची प्रारब्ध दशा कुठली आहे या हिशोबाने तुमचं ग्रह ठरलं जातं तुम्हाला नोकरी कुठल्या पिरियडमध्ये लागेल तुमचं लग्न कुठल्या पिरियडमध्ये होईल तुम्हाला संतती कधी होईल तुमचं घर कधी होऊ शकतं या सगळ्याचं एक ताळा तुम्ही पत्रिकेने मांडू शकता परफेक्ट तुम्हाला त्याचे नंबर्स मिळू शकतात की ह्या या, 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 या दिवशी हे हे घडवू शकतं या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे पत्रिकेनुसारच होतील पण त्यासाठी तुमची जन्मवेळ ही परफेक्ट पाहिजे कारण एका मिनिटांनी सुद्धा सव्वा दोन मिनिटाला चंद्र बदलतो चंद्राचं गोचर बदलतं त्यामुळे दोन जुळ्या लोकांची पण नशीबं सेम नसतात दोन जुळ्या लोकांच्या पण पत्रिका वेगवेगळ्या बनतात तर तुमचा जन्म वेळ परफेक्ट असेल तर त्याची कुंडली परफेक्ट होऊन तुम्हाला त्याचं प्रिडिक्शन परफेक्ट मिळू शकतं कारण नक्षत्र असतात सत्तावीस नक्षत्र काम करतात त्या नक्षत्रांची चरण असतात त्या चरणांमध्ये तुमचा जन्म कुठे झाला आहे तुमच्या नक्की तुमच्या अवखडा चक्रामध्ये नक्की काय आहे की तुमचा कुठला ग्रह तुम्हाला जास्त फायदेशीर ठरू शकतो किंवा कुठल्या घराची कोणती डिग्री आहे कोणत्या डिग्रीवर तो बसलाय कुठल्या घरात बसलाय कोणत्या घराचा तो मालक आहे या सगळ्या गोष्टी बघून त्याचा सारासार विचार करून परफेक्ट प्रिडिक्शन देणं हे ज्योतिषाचं काम आहे किंवा समोरच्या मेंटॉरचं काम आहे कारण समोरचा माणूस अडचणीतच आहे तो तुमच्याकडे सहज म्हणून आलेला नाही त्याला काहीतरी इश्यूज आहेत म्हणून तो आला आहे तर ता त्याला त्याच्या ता हिशोबाने परफेक्ट समाधानकारक उत्तर देणे पॉझिटिव्ह उत्तर देणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे तर मंडळी तुम्हाला देखील कुंडलीविषयी काही माहिती हवी असेल तर स्क्रीनवर क्रमांक दिलेले आहेत आणि तुम्ही मानसिक काळे मॅडमशी निश्चितपणे संपर्क साधू शकता माझा पुढचा प्रश्न आहे की कुंडलीसाठी सर्वप्रथम म्हणजे मला एक सामान्य माणूस म्हणून जे प्रश्न पडतात ते विचारतो आहे की कुंडलीसाठी जन्मवेळ ही अत्यंत महत्त्वाची असते परंतु ज्यांना जन्मवेळ माहिती नाही अशांचं काय त्यांची कुंडली कशी बनते जर का त्यांची जन्मतारीख तुम्हाला माहिती नाहीये तर प्रश्न कुंडली हा एक एक्सप वेगळा एक पर्याय आहे की तो ज्या मोमेंटला आला आहे त्या टाईमची तुम्ही कुंडली मांडू शकता किंवा तुम्ही त्याच्या साईनमधून त्याचं प्रडिक्शन देऊ शकता किंवा तुम्ही ग्राफॉलॉजिकली फेस रिडिंगनी पण देऊ शकता तर ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या माध्यमातून करू शकता टॅरो हा खूप जास्त चांगला त्याच्यावरती एक आपण सोल्युशन म्हणू टॅरो कार्ड्स जर का तुम्ही टाकले मी स्वतः टॅरो आणि न्युमरोलॉजीचं प्रशिक्षण देते मी स्वतः शिकवते की हे कसं वापरावं आणि लोकं माझ्याकडे वापरून नंतर प्रडिक्शन देतात तर हे सुद्धा तुम्ही जर का शिकलात तर याचा जास्त चांगला वापर होईल कारण ज्याची जन्म तारीख नाही त्याला काही प्रॉब्लेम संपले नाही ज्याच्याकडे पत्रिका नाही त्याचे प्रॉब्लेम इश्यूज आहेत ते करून करून तुम्हाला त्याला एक सकारात्मकता द्यायची त्याला एक सपोर्ट सिस्टीम हवी आहे म्हणून तो तुमच्यापर्यंत तर त्याचं एक व्यवस्थित मार्गदर्शन होणे हे खूप गरजेचं आहे म्हणून मी नेहमी सांगते डॉक्टर वकील ज्योतिषी खूप चांगला पाहिजे तर मानसिक काळे मॅडम या क्षेत्रात आपल्याला माहिती देत आहेत कुंडली विषयी माहिती देत आहेत मॅडम जाता जाता काय माहिती द्या नक्की कुंडली हा तुमचा पूर्ण परिपूर्ण अभ्यास आहे तो तुमचा एक प्रॉप पर चॅनल आहे तुमचा की तुम्हाला नक्की आता काय हवंय तुम्ही नक्की काय बघताय तुमची कधी ती परिस्थिती येणार आहे जर का आता तुमचा पिरियड चांगला नसेल तर मी म्हणेन की थोडंसं थांबूयात जेव्हा आपला पिरियड तेव्हा चौकेछक्के जेव्हा आपला पिरियड नसतो तेव्हा शांत बसणे हे काम करतं आणि प्रत्येक वेळेस चौकेछक्के मारता येतील असंही नाही पण जेव्हा तुमचा पिरियड असेल तेव्हा असे छक्के मारून ठेवा की पुढची दहा वर्ष बसून खाऊ तर तो पिरियड तुम्ही नक्कीच त्याच्यातनं बघू शकता कुठलं घर आत्ता ऍक्टिव्हेट आहे ते बघू शकता गोचरीनी ग्रहमान कुठलं चाललंय साडे सती कुठे शनी कुठे बघतोय का हे इश्यू येत आहेत का तुमच्या घरात पैसा टिकत नाहीये का कटकटी होत आहेत किंवा प्रॉब्लेम कुठे येत आहेत धनसंचय व्हायला किंवा रिलेशनशिप मध्ये कुठे प्रॉब्लेम येत आहेत है, हे जर का तुम्ही शोधलं तर आताचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे काय रिलेशनशिप तर तुमचा नक्कीच त्या व्यक्तीबरोबर बरोबर पट्टय का तुमचं षडाष्टक नाहीये ना तुमच्यामध्ये नक्कीच काय कार्मिक हिशोब आहे हे सगळं तुम्हाला कुंडलीवर कळू शकतं आणि मग त्या हिशोबाने आपण त्याची निवड करू शकतो तर होत्या काळे आज कुंडली या विषयावर त्या आपल्याशी चर्चा करत होत्या तुम्हाला देखील मानसी काळे यांच्याकडून अधिक माहिती हवी असेल तर निश्चितपणे स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता मॅडम आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे सीव्हीगोयन का इंटरनॅशनल स्कूल नर्चरिंग टॅलेंट ऍट यंग एज फॉर स्कॉलास्टिक्स स्पोर्ट्स अँड परफॉर्मिंग आर्ट्स इन ग्लोबल पर्सपेक्टिव

वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा पुनश्च एकदा सन्माननीय नम्रताताई भोसले यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा <ज़िण> सर्वसामान्य माणसांसाठी आयुष्यभर घटणारे सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी तन्मन धन अर्पण करणारे माजी आमदार श्री सुभाष भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री सुमित भोईर यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्ष्यावधी शुभेच्छा ਪੂਰਨ ਚੇਦਾ ਸਨਮਾਨਯੋਗ ਅਮਿਯਾ ਮਾਜੀ ਅਮਦਾਰ ਸੁਭੈ ਭੋਇਰ ਸਾਹਿਬਾਨ ਨੂੰ ਵੱਡੇ ਸੰਮਿੱਤ ਹਾਰਦਿਕ ਹਾਰਦਿਕ ਸ਼ੁਭਕਾਮਨਾ